आज शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने 12 जणांस खालीलप्रमाणे शिकवले. पहा, लांडग्यांमध्ये मेंढरांना पाठवावे तसे मी तुम्हाला पाठवतो. म्हणून तुम्ही सापासारखे चतुर आणि कबुतरांसारखे निरुपद्रवी व्हा. माणसाच्या बाबतीत जपून राहा, कारण ते तुम्हाला न्यायसभांच्या स्वाधीन करतील. आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी आणि राजे ह्यांच्यापुढे नेण्यात येईल आणि तुम्ही त्यांना आणि परराष्ट्रीयांना साक्ष व्हाल. जेव्हा तुम्हाला त्यांच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे ह्याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस तुम्हाला सुचवले जाईल. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. भाऊ भावाला आणि बाप मुलाला जीवे मारण्यासाठी धरून देईल. मुले आई बापावर उठून त्यास ठार करतील आणि माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील. तथापि जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. जेव्हा एक गावात तुमचा छळ करतील तेव्हा दुसऱ्यात पळून जा. मी तुम्हास खचित सांगतो, मनुष्याचा पुत्र येईपर्यंत इस्रायलाची सगळी गावे तुमच्याने फिरून होणार नाहीत. चिंतन. शब्द प्रतिमा बायबल अभ्यास नावाचा एक प्रकार आहे. त्यात बायबलमध्ये वापरण्यात आलेल्या शब्द प्रतिमेच्या आधारे देवाचा संदेश समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ, पृथ्वीचे मीठ आणि जगाचा प्रकाश किंवा किल्ल्या आणि खडक हे शब्द ऐकले की आपल्याला पेत्र आठवतो. आजच्या शुभवर्तमानात येशू 4 शब्द प्रतिमा वापरतो: लांडगे, मेंढरे, साप आणि कबूतर. लांडगा लबाड असतो, मेंढरू निरागस असते. येशू आपल्या शिष्यांना ज्या लोकांमध्ये पाठवीत आहे त्यात प्रसंगी कोकराचं कातडं पांघरून सावपणाचा आव आणणारी परंतु अंतर्यामी क्रूर लांडग्यासमान असणारी लबाड माणसेसुद्धा असणार आहेत ह्याची येशूला जाणीव आहे. तरीही येशू त्यांना त्यांच्यात पाठवितो. येशूने त्यांना दुष्ट शक्तीवरचा अधिकार दिलेला होता हे इथे आपण विसरू नये. अशा माणसांबरोबर कसे वागायचे ते येशू त्यांना शिकवितो. त्यासाठी सापाचे चातुर्य आणि कबुतरासारखे निरुपद्रवी मन त्यांनी धारण करावे असे तो सांगतो. याचा अर्थ विनाकारण कोणाला त्रास द्यायची नाही, परंतु कोणाकडून अन्याय देखील सहन करायचा नाही. बायबलमध्ये वापरण्यात आलेल्या विविध शब्दप्रतिमापैकी तुम्हाला कोणती प्रतिमा आवडते? तुमच्या जीवनासाठी तुम्ही कोणती प्रतिमा वापराल?